हे जे आपण बघत आहोत हे पूल, हे डोणगाव नदीवरील शेलगाव रोडने जाणाऱ्या कास नदीवरील पूल आहे. हे बऱ्याच महिन्यापासून काम चालू आहे. आतापर्यंत हे काम पूर्ण झालेले नाही आणि हे काम आपण बघू शकता किती दर्जेदार प्रमाणे होत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, हे बघा हे काम कशा पद्धतीने होत आहे. हे काम सर्वसामान्य नागरिकांना दिसत आहे, परंतु संबंधित विभागाचे अधिकारी मात्र यांना काहीच दिसत नाही. कारण या पुलाची किंमत कोटीवधी असेल याचे टेंडर, परंतु हे काम एस्टिमेटनुसार होत आहे का, हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण होत आहे. हे आपण बघू शकता हे काम, कारण असं सांगले जाते की हे पुलाचे जे ठेकेदार आहेत हे एका नेत्याचे नातेवाईक असल्यामुळे अधिकारी वर्ग यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्याचे सांगत आहे. हे आपण बघू शकता, हे कास नदीवरील डोणगाव येथील कास नदीवरील पूल, हे बघा हे कशा पद्धतीने होत आहे. हे कामाची क्वालिटी बघा, हे आपण बघू शकता. कारण अधिकारी तर येतात पाहण्यासाठी, पाहतात आणि जातात, परंतु याच्यावर काहीच पर्याय किंवा शेरा निर्माण होत नाही. पर्यायी व्यवस्था म्हणजे बाजूला रस्ता करण्यात आला आहे आणि हा रस्ता सुद्धा बघा कशा पद्धतीने झालेला आहे. पर्यायी रस्ता आहे, वळण मार्ग करून दिला होता शेतकऱ्यांसाठी या नदीवरून जाण्यासाठी. हे बघू शकता आपण. अशा पद्धतीने जर काम होत असेल तर या पुलाची वय किती राहील हे आपण विचार करू शकतो. हे बघा हे काम, हे बघू शकता आपण किती दर्जेदार आहे का निकृष्ट आहे हे आपण ठरवा. हे आपण बघू शकता, कारण अधिकारी यांना दिसत नाहीये. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.